शेतकरी मित्रांनो नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण आलेलो आहे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे इथे शेळी बाजारामध्ये. तर शेळ्यांच्या काय बाजारभाव आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्याच्या नंतर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर एक सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचेल. आणि शेळ्यांचा आणि कोंबड्यांचा बाजार एकाच व्हिडिओमध्ये बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो आणि शेअर करायला विसरू नका.
बस्तर तसलं काय मी उलटे टांगून आणलेत ते. बस्तर नाही नाही उलटे टांगून आणले तो नाही तो खायर.
दादा, काय किंमत आहे आता या मार्केटच्या आजची?
हे मोठ्यांचे दादा कावेरीचे आहेत ते.
कावेरी आहे का?
हो, आणि हे प्युअर गावरानचे आहेत.
प्युअर गावरान आहे.
हो, हे आठशे रुपयांनी आहेत, हे सातशे रुपयांनी आहेत.
काय रेट बसतो दोघांमध्ये? आठशे रुपये आणि सातशे रुपये.
हो, हे गिन्नी फोल आहेत.
हे कोणत्या जातीचे? त्यांचं कसं काय बसतो रेट?
गिन्नी फोल चारशे रुपयांनी आहेत. ते बारखाली पिल्ले आहेत, चारशे रुपयांनी बसेल तुम्हाला.
हां, आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत?
आपण व्यापार करतो आता, आपल्याला जे तिकडे भेटेल ना ते घेऊन येतो आपण.
हम्म. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर सत्तर सहा अठ्ठ्याहत्तर चोपन्न अठ्ठ्याहत्तर.
नाव काय आपलं?
रोहित शाला, तळेगाव ढमढेरे.
गाव कोणतं?
घ्यायचे असेल तरच कॉल करा.
कोणत्या जातीचे आहेत कोंबडे? कोंबडे कोंबडी आहेत?
कोंबडा आहे.
कोणत्या जातीचे आहेत?
गावरान.
गावरान आहे का? काय सांगितली किंमत?
साडेचारशे ते पाचशे.
साडेचारशे ते पाचशे आहे का? किती वजनाला भरतील काय?
ते दीड पावणे दोन, दीड पावणे दोन पर्यंत जातात.
अंडे वगैरे पण आपल्याकडे गावठीचे आहेत का?
हो, गावरान आहे घरचे.
केवढ्याला बसतं गावठी अंडा?
दहा रुपये.
दहा रुपये का? आणि जास्त बल्कमध्ये घेतल्यावरती काय कमी जास्त होईल का?
मग आठशे रुपये शेकडा.
किती?
आठशे रुपये शेकडा.
आठशे रुपये सगळं. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
एक्क्याण्णव तीस एकावन्न तीस तेहतीस.
एक्क्याण्णव तीस एक्कावन्न तीस तेहतीस. नाव काय आपलं?
कल्पना चौधरी.
कल्पना चौधरी. गाव कोणतं आपलं?
आपलं गाव अं, खेड.
खेडचं आहे का? प्रत्येक बाजारात असतं का
हो, दर्शनवर.
ना? कोणत्या कोणत्या जातीचे असतात आपल्याकडे कोंबड्या?
आपले येतात कावेरी.
कावेरीचे काय रेट आहेत?
हां,
कावेरीचे काय रेट आहेत?
एकशे सत्तर ऐंशी.
एकशे सत्तर ऐंशी. अजून कोणते आहेत?
अजून कोणते हेच कावेरी, सोनाली.
त्यांचे काय रेट आहे?
हेच रेट देतो.
तेच रेटला आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर आहे ना त्र्याहत्तर पाचशे.
नाव काय आपलं?
गोपाळे.
आपलं होलसेलचं आहे का म्हणजे?
हा.
आपलं गाव कोणतं?
खेड.
खेडचे. गोपाळे कुठले?
आडगाव.
आडेगावचे का? आपलं प्रत्येक आठवड्याला बाजार असतो का इथं?
नाही, पहिल्यांदाच आलो आहे.
पहिल्यांदा झाले ते.
हा.
आता काय सांगितली याची किंमत?
अनमोल.
शेट, काय माझा बाजारभाव आहे आता?
आता हे पाचशे रुपयाला आहे असा कोंबडा.
गावठी आहे ना?
हा, गावठी नाही का, हे कावेरी डीपीच आहे.
कितीपर्यंत? कावेरी आहे का? कोंबडे वगैरे काय रेट चालू आहे?
कोंबडे आठ आठशे रुपये.
आठशे रुपये आहे का?
हा, दोन्ही पण.
आपला मो
कैसा ये माल क्या क्या बोले तुमने?
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्वद अठ्ठावीस चोवीस चोवीस झिरो दोन. मीर व्यापारी, मंचर.
आपल्या कोणत्या कोणत्या जातीचे कोंबडे वगैरे असतात?
आपल्याकडे गावरान, कावेरी, आर आर, सोनाली सगळा माल असतो मंचरचा.
मंचरचा.
हा, मंचरचा व्यापारी. आपली गाडी आहे स्वतःची ट्रेडिंगची.
कधी पण जरी कॉन्टॅक्ट केलं तरी तुमच्याकडून अवेलेबल होऊन जाईल.
कधी माल भेटल, उलपट्या पाला पकाचं लागलं तरी भेटल.
हम्म. दादा, कोणत्या जातीचा आहे कोंबडा?
D P cross, D P cross.
काय सांगितली किंमत? चारशे. किती किलो पर्यंत काय?
वजनाला दीड ते एक किलो भरून.
आपला शेतकरी आहे का आपण? कुठल्या गावचे? काळूस. मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाऐंशी झिरो पाच एक्क्याऐंशी एकोणऐंशी दहा.
नाव काय आपलं?
विनोद.
आपल्या घरी शे- कोंबड्या आहेत का जास्त प्रमाणात?
पक्षी आहेत घरी.
आहेत ना? तरी कोणी कॉन्टॅक्ट वगैरे केलं तर त्यांना अवेलेबल होऊन जाईल का?
चालेल.
भेटून जाईल ना? आपल्या चॅनलतर्फे जर आल्याच्या नंतर ना काय कमी जास्त नक्की ना?
करू नका कमी जास्त.
मित्रांनो, शेतकरी दा- दादांच्या कोंबड्या आहेत, घरगुती आहेत. कॉल करून घ्या, जर कमी जास्त मध्ये लागले तरी दादा तुम्हाला सपोर्ट करतील. चला मित्रांनो, काय झालं आज नेमकी ते देवींच्या गळ्यात महिना चालू आहे ना, त्यामुळं आज कोंबड्यांचं मार्केट खूप शांत प्रमाणात चालू आहे. आज गर्दी पण नाही.
अरे भाऊ, तू फिरून ये मग कर मग या.
चाकणचा कोंबडी बाजार आहे, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. तर चला, आता जास्त व्हिडिओ नाही आपल्याला इथं बनवण्यासाठी, तर आपण जाऊया आपले पुढची शेळी आणि कोंबड्यांचा पण बाजार आहे, हा एकत्रच करणार आहे आपण. तर चला निघूया आपण.
काय सांगितली किंमत?
हं?
काय सांगितलं किमती?
अं, तीस हजारला जोडी. ते अठरा हजारला आहे.
अठरापासून काय आहे रेंज?
अठरापासून वीसपर्यंत आहे, बावीसपर्यंत आहे.
अठरा ते वीस बावीसपर्यंत.
हो. हे पंधरा, हां, हे पंधरा ते बारा हजार, पंधरा हजार, बारा, पंधरा, अठरा.
आणि यांची काय? बारा ते पंधरा हजारच्या रेंजमध्ये आहेत का? किती महिन्याचे आहेत काय?
हे आता सहा सहा महिन्याचे आहेत.
सहा सात महिन्याचे आहेत का?
हां.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
Nine five nine four eight four two seven five zero.
नाव काय आपलं?
Altaf Shaikh.
कुठले आपण?
Darudi, Parner तालुका.
दादा कुठल्या गावचे?
गुळानी.
गुळानी. काय सांगितले शेळीची किंमत?
कोणत्या?
काय रेंजमध्ये आहेत?
ते आहे एक दोन घ्यायचे म्हणलं तर दहा दहा हजार रुपयाने आणि एक घ्यायचे तर आठ हजार.
दोन घ्यायचे झाले तर दहा हजार आणि एक घ्यायची झाली तर आठ हजार. आणि यांची काय सांगितली कार्डांची?
ते साडेतीन हजार रुपये.
साडेतीन का? किती महिन्याचे आहेत?
ते आहे दोन दोन तीन तीन महिन्याचे.
मोबाईल नंबर सांग बरं.
पंच्याण्णव एकोणतीस बहात्तर पंचवीस त्र्याण्णव.
नाव काय आपलं?
राजवर्धन खंडू पवार.
चल येऊ दादा. माऊली काय सांगितली किंमत? नाही का?
अजून लग्न होईल नाही बरं का.
काय म्हणले दादा?
याचं अजून लग्न होईल नाही, याला बघून घ्या जरा.
<laughs> दादा काय रेंज सांगितली यांची?
हे साडेनऊ हजार सांगेल, साडेनऊ.
साडेनऊ हजारने सांगितली का? कमी जास्त काय?
कमी असं काय दोन पाचशे कमी होईल, नऊ हजार ना.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याहत्तर एकोणसाठ वीस सोळा डबल झिरो.
हं? नाव काय आपलं?
मोहम्मद कुरेशी, वैजापूर.
गाव कोणतं आपलं? वैजापूर.
हम्म.
प्रत्येक बाजारात असतं ना?
हा
जरी शेतकऱ्यांनी आपला कॉन्टॅक्ट वगैरे केलं तर भेटून जाईल ना?
हा. हे बी असं आपल्याचे पन्नास एक बकर राहत्या या माणसाचे.
नऊ दहा हजाराच्या रेंजमधले. त्यांचे पन्नास एक असतात का?
हा, आपले पन्नास एक राहत्या, याचे राहत्या साठ पासष्ट या माणसाचे.
आपले किती असतात? पन्नास एक असतात. त्यांचे कोणते आता?
त्यांचे आता दिले, काही राहिलेले आता.
हो, या खाली खाली या ना.
किती किती महिन्याचे आहेत काय? किती महिन्याचे आहेत?
हे तीन महिन्याची आहेत.
तीन महिन्याचे आहेत का? काय रेंजमध्ये आहे?
हे साडेचार नाही.
साडेचार नाही का? मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो सात पस्तीस एकतीस.
नाव काय आपलं?
भावगाव दातीर, घोडेगाव.
गाव कोणतं? घोडेगाव.
द्या नऊ द्या पक्के द्या द्या पाळायला न्यायचे ना दादा.
गावड्या काय सांगितली?
दोन्हीचे नऊ हजार.
किती महिन्याचे आहेत?
तीन तीन महिन्याचे.
मोबाईल नंबर सांग बरं.
एकोणऐंशी बहात्तर शहात्तर तीस एकोणऐंशी.
नाव काय?
सार्थक के घोडेगाव शनी शिंगणापूर.
गाव कोणतं? बावड्या किती किती महिन्याचे आहेत?
हे तीन तीन साडेतीन तीन महिन्याचे बकरे आहेत दादा.
काय काय किंमत सांगितली?
सांगायला साडेचार रुपये, साडेचार हजार रुपये दादा.
साडेचार हजार आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्याऐंशी सहासष्ट एकेचाळीस एक्कावन्न ऐंशी.
नाव काय आपलं?
हरीश घोडेगाव.
गाव कोणतं? बावड्या काय सांगितली याची किंमत?
ह्याची पस्तीस हजार रुपये.
पस्तीस. मोबाईल नंबर सांगा बरं.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणनव्वद शेहेचाळीस एक्केचाळीस.
गाव कोणतं?
हा कानूर मेस आहे.
गाव कोणतं? नाव काय आपलं?
गणेश चोरामले. ब्लॉग आहे आपला यूट्यूबला.
यूट्यूब.
काय नाही
शेतकरी मित्रांना नमस्कार.
मग किंमत पस्तीस हजार रुपये. कोणाला लागत असेल तर संपर्क साधा. एकूण नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव एकोणनव्वद शेहेचाळीस एक्केचाळीस.
चांगला हाईटला पण लेवलला आहे बघा.
हा लेवल हाईट बघा. दाताला सहा दाती.
सहा जाती आहे का?
हा
कोणत्या जातीचा आहे?
बिट्टल क्रॉस बिट्टल.
अजून आपल्याकडे आहेत का घरी?
घरी आहेत ना.
आहेत ना.
हा
दादा किती किती महिन्याची आहे ती इकडे? किती महिन्याची आहे? हां,
हे दोन दोन महिन्याचे,
दोन दोन महिन्याची आहेत का? काय रेंज आहे किंमत?
यांचे रेंज आठ हजार नऊ हजार.
आठ नऊ हजाराची आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्याण्णव बावीस बारा बारा एकोणचाळीस.
नाव काय?
प्रकाश जाधव,
गाव कोणतं?
आळेफाटा.
आळेफाटा. शेळ्यांची काय सांगितली किंमत?
शेळ्यांचे अकरा हजार बारा हजार.
अकरा बाराच्या आसपास का? दादा काय सांगितली किंमत?
पंधरा हजार
पंधराच्या आसपास का?
पंधरा हजार तो पंधरा हजार ना.
वीस बकरे.
किती महिन्याचे आहेत का?
हा,
किती किती महिन्याचे आहेत का?
बारा महिन्याचे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
शहात्तर सहासष्ट नव्याण्णव ब्याऐंशी बावीस.
नाव कोण, गाव कोणतं आपलं?
जामठी.
नाव काय आपलं?
जळगाव, जळगाव. ये सफेद लगा था क्या उसको जोड़ी?
यांची काय सांगितली रे? यांची काय किंमत सांगितली?
ते सोळा पाचशे नाही दादा.
सोळा पाचशे का? यांची काय?
ते वीस पाचशे.
वीस पाचशे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव बावीस सत्याहत्तर एकतीस झिरो आठ.
नाव काय आपलं?
उमेश खटीक.
गाव कोणतं?
जामनेर, खानदेश.
ते सगळे आपलेच आहे ना? हे काय किती महिन्याचे आहेत का?
सात आठ महिने.
त्यांची काय सांगितली?
तिचे दहा हजार पाचशे.
दहा पाचशे का? काय सांगितली किंमत दादा? काय सांगितली किंमत?
किंमत काय ह्यांना विचारा शेट ते.
शेठ, काय सांगितली यांची किंमत? पाच हजार का? किती महिन्याचे आहेत काय?
झाले तीन महिने.
तीन महिन्याचे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल म्हणजे पोरा तुमच्या माय नाही कोण पण.
दादा, नंबर सांगा रे, मोबाईल नंबर सांगा.
अठ्याहत्तर वीस नव्वद अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर.
परत सांगा.
अठ्याहत्तर वीस नव्वद अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर.
नाव काय आपलं?
सोफियान, सोफियान.
गाव कोणतं?
बीड.
यांची काय किती सांगितली किंमत?
किती दिले? साडेतीन हजार.
साडेतीन नाही का? किती महिन्याचे ते?
हे झाले तर दोन दोन महिने.
दोन दोन महिन्याचे ते. दादा, काय सांगितली किंमत?
हे साडेतेरा.
हं? साडेतेराच्या आसपास आहे. किती आहेत?
बावीस.
बावीस आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
पंच्याहत्तर झिरो सात पंच्याऐंशी वीस झिरो आठ.
नाव काय आपलं?
बोदोळ रंगदिरे.
गाव कोणतं?
बोदवड, बोदोळ.
दादा, काय सांगितले किमती? काय किंमत सांगितली?
याचे नऊ हजार.
नऊ हजार, नऊ ते दहा हजार रेंज आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
गावात इकडे बोला
शेठ, मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
Mobile number एक्क्याण्णव अठ्ठावन्न नव्याण्णव छत्तीस झिरो.
नाव काय आपलं?
सीताराम हिराळे.
कुठले गाव?
बोदवड तालुका.
सगळेच का आपले?
हा, सगळे.
नाही, काय ना का मला बस काही आहे तेवढं सुद्धा.
शेठ, काय रेंजमध्ये हो? हा पाहू ना, काय रेंजमध्ये?
बोला ना, सगळी घेता?
हा.
किती घेता? तुम्हाला घ्यायची काय?
यूट्यूबला व्हिडिओ टाकायचा, यूट्यूबला.
हा, बोला बोला.
काय रेंज म्हणले यांची?
या साडेआठ हजार.
साडेआठ आहे का? यांची काय?
यांचे सतरा हजार.
आणि यांची?
यांचे साडे अकरा हजार.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
शहाण्णव एकोणनव्वद अडुसष्ट बावीस एकोणतीस.
नाव काय आपलं?
मिलिंद गोणे.
गाव?
पिंपळवंडी.
पिंपळवंडी. आपले आहेत का? काय सांगितलं दादा किंमत यांची?
बारा हजार, तेरा हजार.
बारा तेरामध्ये.
हजार, नऊ हजार, जसे बकरे तशी किंमत आहे.
मोबाईल नंबर काय आपला?
शहात्तर छेसष्ट दहा एक्क्याण्णव चौसष्ट.
नाव काय आपलं?
नाजिम.
गाव?
हा.
गाव गाव.
गाव ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
मी बांधू की या आपले.